नमस्कार, Agri Smita Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक गोड पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे shevayanchi kheer, जी सर्वात मला खूपच आवडते. तर अगदी साधी सोपी आणि तोंडावर चव राहील इतकी छान होणारी ही रेसिपी, तर बघूया. तर आपण इथे खीर बनवण्यासाठी, शेवयांची खीर बनवण्यासाठी इथे रोस्ट केलेले ज्या शेवया आहेत त्या घेतलेल्या आहेत. तुमच्या तर रोस्ट केलेल्या शेवया नसल्या, साध्या शेवया असल्या किंवा जाड शेवया असल्या तरीसुद्धा चालेल, पण मी इथे रोस्ट केलेली शेव घेतली असली तरी पण पुढे आता मी थोडीशी तिला भाजून घेणार आहे, कारण की किती दिवस रोस्ट करून ठेवले माहिती नाही आहे दुकानातनं आणल्यानंतर, म्हणून मी घरामध्ये माझ्या इथे पातेलं ठेवून त्याच्यामध्ये साजूक तुपाची एक चमचा धार टाकते. वितळून द्यायचं आहे तूप. हा साजूक तूप आहे घरचाच माझा, त्याची मी रेसिपी टाकली होती. अगदी दोन मिनिटांमध्ये तूप कसं करावं त्याची लिंक देणार आहे, नक्की पहा. तूप वितळलं आहे. ही एक वाटी रोस्ट केलेल्या शेवया घेतलेल्या आहेत आणि मोडून घेतलेल्या आहेत. त्या लांब लांब असल्यामुळे तशा न ठेवता थोड्या मोडून घेतल्यात आणि अगदी एक दोन सेकंद तरी ती भाजून घ्यायची आहे तुपामध्ये, करपवून द्यायची नाहीये. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आणि तुम्ही साजूक तुपावरती खमंग अशी भाजल्यामुळे त्याला वास आणि जो सुवास येतो आणि चव वाढते, ती नक्की तुम्ही अशा प्रकारे करून पहा. इथे आपले दोन तीन मिनिट दोन तीन सेकंद झालेले आहेत. आपण इथे मी अर्धा लिटर दूध गरम चांगलं करून घेतलेलं आहे. दूध नेहमी गरम करून घ्यायचं, पाणी न वापर करता मी दुधाचाच वापर करते. डायरेक्टली ह्या पातेल्यामध्ये ओतून घेते. पहा किती छान अशी गरम असले दूध, त्यामुळे व्यवस्थित असं त्याला हे मिळालं. उकळी पण लगेचच आलेली आहे. मिक्स करून घ्यायची आहे. दुधामध्ये खीर, पूर्ण दुधामध्ये खीर केल्यामुळे चव खूप छान होते. पाणी टाकलं की त्याची चव थोडी कमी होऊन जाते, त्यामुळे पाणीचा वापर न करता दुधाचाच वापर करा. आणि हा मलईयुक्त दूध आहे त्यामुळे अजून सुंदर लागते. आता अर्धा लिटर दूध मी टाकलेले, एक वाटी शेवयांना अर्धा लिटर दूध खूप होतो. आता इथे त्या चांगली उकळी येते. इथे पहा दुधाला छान उकळी येते. मिक्स करत राहायचं आहे. अशा प्रकारे केल्यामुळे आपलं दूध अजिबात फुटणार नाही. आणि ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे पाऊण वाटी साखर. तुम्हाला किती गोड आवडते त्याप्रमाणे तुम्ही टाका, कारण माझी छोटी मुलं आहेत त्यांना गोड आवडतं, पण तुम्हाला जर कमी आवडत असेल तर तुम्ही कमी साखर टाकू शकता. अगोदर कमी टाकायची, चव थोडी बघायची आणि नंतर परत तुम्ही टाकलं तरी चालेल. पण आपण साजूक तूप टाकल्यामुळे खूप सुंदर असा वास आत्ताच सुटलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम कमीच आहे. त्यामध्ये मी ही साठवणीची वेलची, जी मी अगदी पाच मिनिटांमध्ये न कुटता कशा प्रकारे साल, एकही साल न फुकट घालवता आपण वेलचीची पावडर बनवली आहे, त्याचीही रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही ती नक्की पहा. त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे.
आता असे मिक्स करून घ्यायची आहे. खूप सुंदर वास सुटलेला आहे. इथे पहा, मी ड्रायफ्रूट असे बारीक करून पण घेतलेत आणि काजूचे तुकडे थोडेसे ठेवलेले आहेत, कारण छोटी मुलं आहेत, काही वेळेला बदाम खायला मागत नाहीत, काही वेळेला पिस्ता खायला मागत नाहीत आणि काही वेळेला आपले ड्रायफ्रूट खात पोटात जात नाही. त्यामुळे मी त्यांना न दिसता खिरीमध्ये टाकताना अशी पावडर थोडीशी करते आणि डिझाईनला काजू तर मुलं आवडीनेच खातात, त्यामुळे असे तुकडे लागतात. तुम्ही काप करून सुद्धा टाकू शकता. आता आपली खीर चांगली उकळलेली आहे. अगदी पाच मिनिटाच्या आत खीर आपली मस्त अशी तयार होते आणि शेव पातळ असल्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. जाड शेव असेल तर थोडी वेळ लागतो. मी ह्यामध्ये ड्रायफ्रूट सगळे टाकून घेते. मुलांना मग सगळेच प्रोटीन मिळतात, कॅल्शियम मिळतो, कारण की जे काय आहे ड्रायफ्रूट ते मुलांना मिळाव्यात म्हणून आपण जास्त करून मुलं आवडीने खातील असं नाही आहे सगळ्याच गोष्टी. त्यामुळे माझी मुलं अशा प्रकारे तुम्ही जर का बदाम म्हणालात तर काही वेळेला खातात तर काही वेळेला नाही, म्हणून मी अशा प्रकारेच बदामाची पावडर थोडी करून टाकते. तुम्हाला जसे काप करून वगैरे हवेत तसे तुम्ही टाकू शकता. इथे पहा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचे आहे. खूप सुंदर अशी खीर तयार झालेली आहे शेवयांची, गव्हाच्या शेवयांची. गॅस बंद करून घेतलेला आहे.
तर मैत्रिणींनो, आजची गोड रेसिपी जी खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन आहे ती दाबा म्हणजे आणि ती ऑलवर दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझे येणाऱ्या नवीन रेसिपी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोच होतील. आणि असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद ही व्हिडिओ शेवटपर्यंत रेसिपीज पाहिल्याबद्दल आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा हां, म्हणजे एखादा लाईक माझे व्हिडिओ पुढे पोहोचवण्यास मदत करेल. धन्यवाद, ब बाय.